नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ जे काही बीटमार्क आणि इफेक्ट लिंक इनपुट होत नाही त्याच्यावरती हाही मित्रांनो. अलाइट मोशनमध्ये खूप साऱ्या लोकांना प्रॉब्लेम होत येतोय आणि ज्यांच्याकडे रेडमीचा मोबाईल आहे त्यांना खास करून जास्त प्रॉब्लेम येतोय, ठीक आहे. आणि ज्यांच्याकडे रेड रेडमी मोबाईल असतील, सॅमसंग मोबाईल असतील तर त्यांनी कंटिन्यू पूर्ण हा व्हिडिओ बघायचे. सर्वांनीच हा व्हिडिओ पूर्ण इथून कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण बघायचे. आणि ज्यांच्याकडे रेडमीचा मोबाईल असेल त्यांच्यासाठी पुढे मी तुम्हाला सेटिंग सांगितलेली, ठीक आहे, ती करायची, ठीक आहे. स्टेप बाय स्टेप तुम्ही सर्व गोष्टी करायचे, जसे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे तसं तुम्हाला काहीच अडचण येणार नाही, ठीक आहे. आता सर्वात आधी काय करायचे मित्रांनो, आता जे पण आपलं अलाइट मोशन आहे तर त्याला तुम्ही काय करायचं, आपल्या टेलिग्राम चॅनलवरून काय करायचे, इथून लेटेस्ट व्हर्जन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे, ठीक आहे. इथं मी तुम्हाला वरती पिन करून दिलेलं असतं, बघू शकता. आता जसं की इथं हा पिन केलेलं ॲप आहे वरती, तर याच्यावरती क्लिक केलं की अशा पद्धतीने ॲप चेंज होतात. नंतर बाजूला इथं कोपऱ्याला जरी क्लिक केलं तर इथं सर्व ॲप्स दिसतील मित्रांनो. जेवढे पण मी नवीन ॲप दिलेले असतात ते इथं खाली येऊन लागतं, बघू शकता. तर इथून जे काही आपलं लेटेस्ट व्हर्जन अलाइट मोशन आहे तर ते डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्यायचं आधी, ठीक आहे. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला पण इथून तुम्ही जॉईन होऊन जायचे, ठीक आहे. आता एवढं करायचे. नंतर काय करायचे, आपला जो काही अलाइट मोशन आहे तर त्याच्यावरती क्लिक करून ठेवायचे, ठीक आहे. आणि वरती I button किंवा सेटिंगचं ऑप्शन आहे तर त्याच्यामध्ये जायचे ॲप इन्फोमध्ये, ठीक आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपली सेटिंग ओपन होईल, ठीक आहे. जर ते हे ऑप्शन येत नसेल, अशा अशा पद्धतीने क्लिक केल्यावर सेटिंग ओपन होत नसेल तर तुम्ही काय करायचं, मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचे. तर अशा पद्धतीने तुम्ही मोबाईलच्या से सेटिंगमध्ये जायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, वरती सर्चमध्ये ॲप सर्च करायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने ॲप सर्च केले की इथं आपलं ॲप्सचं ऑप्शन येईल, सी ऑल ॲप्सवरती क्लिक करायचे, इथून अलाइट मोशन सिलेक्ट करायचे, ठीक आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही ॲप इन्फोमध्ये यायचे. त्यानंतर काय करायचे, खाली यायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला ओपन बाय डिफॉल्ट नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. हे बटन ऑफ असेल तर याला इथून ऑन करायचे, ठीक आहे. ज्याच्याकडे रिअलमी, ओप्पो, विवो जे जे मोबाईल आहेत तर त्यांच्यासाठी ही सेटिंग आहे, ठीक आहे. तुम्ही ही सेटिंग करायची. जर तुमच्याकडे रेडमी किंवा सॅमसंगचा मोबाईल असेल तर त्यांच्यामध्ये पण ही सेटिंग असेल तर तुम्ही ही बघून सेटिंग तुम्ही आधी ट्राय करायची, ठीक आहे. तुमच्यासाठी पुढं आहेच, मी तुम्हाला सेटिंग सांगितलेली, ठीक आहे. तुम्ही हे पण ट्राय करून बघायचे. आता अशा पद्धतीने बटन ऑन करायचे. नंतर ॲड लिंक एक ऑप्शन दिसेल तर तिथे तुम्हाला वेगळं पण नाव दिसू शकतं तुमच्या मोबाईलच्या हिशोबाने. इथं मला ॲड लिंक ऑप्शन दिसतंय तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला जेवढी लिंक दिसतील अलाइट मोशनचे तर यांना टिक करायचे आणि ॲड करायचे, ठीक आहे. आता इथं बघू शकता आता इथं बघू शकता माझे हे टोटल हे पाच यू आर एल व्हेरीफाय मित्रांनो एक धरून, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही टोटल जेवढी तुमची यू आर एल दिसतील इथं लिंक्समध्ये तेवढ्यांना टिक करायचे.
नंतर तुम्ही प्रोजेक्ट आता इम्पोर्ट करून बघायचा, ठीक आहे. एवढी सेटिंग तुम्ही करायची आणि तुमच्या मोबाईलमध्ये ही सेटिंग दिसत नसेल तर मी आता तुम्हाला पुढे एक सांगणार आहे, ते पण तुम्ही ट्राय करून बघायचे, ठीक आहे. आता एवढी सेटिंग करायची जर तुमच्या मोबाईलमध्ये असेल तर. नंतर सेटिंग केल्यानंतर तुम्ही आता लिंक इम्पोर्ट करून बघायचे, ठीक आहे. तर बघू शकता आता मी इथं बघू शकता आता मला असा प्रॉब्लेम येत होता लिंक इम्पोर्ट करताना. आता इथं मी इम्पोर्ट पॅकेजवरती क्लिक करतो, ठीक आहे. तर तरी हे ऑप्शन येत आहे, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचे, पूर्ण इथून हे क्लोज करायचे, ठीक आहे. जेवढे आपलं असतील अलाइट मोशन वगैरे सेटिंग केल्यानंतर सर्व क्लोज करायचे. नंतर जिथं आपले लिंक दिलेले असते मटेरियलची वेबसाईटवरती, तर त्या वेबसाईटवरती यायचे. जसे की आता मी इथं सर्च करतोय आपली वेबसाईट, ठीक आहे. तर मी इथून आपली वेबसाईट सर्च केलेली, तर मी या वेबसाईटवरती आलेले. आता पहिलं जे काही व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक केलेलं आहे मी. खाली येतो आणि खाली तर बघू शकता बीटमार्क प्रोजेक्ट आहे, सिम्पल याच्यावरती क्लिक करतो आणि इथं बघू शकता इथं आपला प्रोजेक्ट आता इनपुट व्हायला इथं आलेला आहे. थोडंसं वेट करायचं ओपन होईपर्यंत. तर बघू शकता इथं तुम्हाला इनपुट प्रोजेक्ट आहे ऑप्शन दिलेले आहे, याच्यावरती क्लिक करून तुम्ही प्रोजेक्ट इनपुट करायचे आणि वरती नेक्स्ट नावावरती क्लिक करून आणि कंटिन्यू टू टेम्पलेट नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर इथं आपला प्रोजेक्ट इम्पोर्ट होऊन जाईल. आणि एकदा अशा पद्धतीने प्रोजेक्ट इम्पोर्ट केला तर तुम्ही काय करायचे, अशा पद्धतीने अलाइट मोशन ॲपला काढून टाकायचे. त्यानंतर परत तुम्ही वेबसाईटवरती येऊन आपल्या इफेक्टचा प्रोजेक्ट इम्पोर्ट करायचे. तेव्हा अशा पद्धतीने त्याने दोघं प्रोजेक्ट इम्पोर्ट होतील, ठीक आहे. जर जर तुम्ही आधी बीटमार्कचा प्रोजेक्ट इम्पोर्ट केला आणि ॲप क्लोज केले नाही तर आणि इफेक्टचा प्रोजेक्ट इम्पोर्ट करायला गेले तर इथं तुम्हाला इफेक्टचा प्रोजेक्ट इम्पोर्ट करायचा ऑप्शन येणार नाही. हा एक ग्लिच आहे मित्रांनो. जोपर्यंत हा ग्लिच आहे तोपर्यंत काय करायचं, एक लिंक इम्पोर्ट केली, नंतर अलाइट मोशन इथून काढून टाकायचे आणि दुसरी लिंक इथून इम्पोर्ट करायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही एवढं करून घ्यायचे. आता ज्यांच्याकडे रेडमीचा मोबाईल आहे त्यांच्यासाठी खास करून सेटिंग आहे, ठीक आहे. आणि सॅमसंगचा मोबाईल असेल तर त्यांनी पण ही सेटिंग अप्लाय करून बघायचे जर तुमच्या मोबाईलमध्ये होत नसेल तर, ठीक आहे. आता रेडमीवाल्यांसाठी खास करून ही सेटिंग आहे, नीट लक्ष देऊन कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. इथून पुढं तर इथं बघू शकता आता आपले रेडमीवाल्यांसाठी सेटिंग आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने आता काय करायचं, मोबाईलच्या सेटिंगमध्ये तुम्ही यायचे, ठीक आहे. मोबाईलच्या सेटिंगमध्ये आल्यानंतर खाली यायचे, वरती सर्च आहे का नाही याच्यावरती काय करायचं, तुम्ही डिफॉल्ट ए पेलिंग तुम्ही बघून घ्या, ही सर्च करायची, ठीक आहे, रेड रेडमीमध्ये, ठीक आहे. नंतर डिफॉल्ट ॲप्समध्ये यायचे, नंतर थोडंसं खाली यायचे आणि खाली तुम्हाला ओपनिंग लिंक्स हे नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर आधी एक नंबरचं ऑप्शन असेल त्याला ऑन करायचे, इन्स्टंट ॲप प्रेफरन्स याच्यावरती क्लिक करायचे, ठीक आहे. त्यानंतर थोडंसं थांबायचे, इथून हे ऑन करून घ्यायचे, ऑप्शन ऑफ असेल तर याला ऑन करून घ्यायचे. पुन्हा बॅक यायचे, आता खाली यायचे, खाली इथून तुम्ही अलाइट मोशनचे जे काही ॲप आहे त्याला ओपन करायचे आणि इथं ॲड लिंक ऑप्शन दिसेल, हे सर्व लिंक्स इथून ॲड करायचे, ठीक आहे. आणि वरती बटन आहे त्याला पण तुम्ही ऑन करायचे, ठीक आहे. आणि ॲड लिंक करायचे, सर्व लिंक्स ॲड करायचे. त्यानंतर तुम्ही आता एकदा ट्राय करून बघायचे लिंक इनपुट करण्यासाठी, ठीक आहे. आता जसे की आता बघू शकता आता मी लिंक लिंक पुन्हा इथून आपल्या वेबसाईटवरती गेलेले आहे आणि इथून काय करतो आता मी समजा आता खाली येतो अशा पद्धतीने. ठीक आहे, रिफ्रेश केले मी इथून. आता मी कोणतंही एक व्हिडिओ ओपन करतो पेज. आता समजा मी आता हा व्हिडिओचं पेज ओपन केलेलं आहे आपलं मटेरियलचं, तर याला ओपन करतो मी इथून. तर याला इथून मी ओपन केलेले आहे. नंतर खाली यायचे आणि इथं तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टवरती क्लिक करून दाखवतो. आता याच्यावरती क्लिक करायचे आणि त्या बघू शकता रेडमीमध्ये हा प्रोजेक्ट इनपुट झालेला आहे. आणि मित्रांनो साइन इन करून घ्यायचे. साइन इन करता येत नसेल तर त्याच्यावरती डायरेक्ट फुल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघून साइन इन करायचे अलाइट मोशनमध्ये. ठीक आहे, त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. जर पहिल्यांदा अशा पद्धतीने लिंक इम्पोर्ट झाले नाही तर एकदा ॲप क्लोज करून घ्यायचं अलाइट मोशन, पुन्हा दुसऱ्या टाईम बिटमार्क नावावरती क्लिक करायचे आणि त्या बघू शकता आता आपली लिंक इथं इम्पोर्ट झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही रेडमीमध्ये ही लिंक इम्पोर्ट करू शकता. मी ह्या रेडमीचा मोबाईलमध्येच मी सर्व तुम्हाला करून दाखवतो. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही ही लिंक्स वगैरे इम्पोर्ट करून अलाव करून घ्यायचे सर्व. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही रेडमीमध्ये पण हे लिंक्स इम्पोर्ट करून शकता. ठीक आहे, तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर तर आता भेटूया आपल्या पुढच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. आणि जरी अजूनही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नसेल तर कमेंट करा किंवा मला डायरेक्ट इंस्टाग्रामला डी एम करा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर भेटू आता आपल्या पुढच्या एका एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.